हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वरासमृद्धी परिवारमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आलेलो उस्थळ खालसा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगरमध्ये. तर प्रगतशील शेतकरी खोसे पाटील यांनी स्वरा समृद्धीचं जयपूर पिंक या व्हरायटीची लागण केलेली होती आणि त्यांची हार्वेस्टिंग झालेली आहे. बघू शकता, त्यांनी चाळी वगैरे भरलेली आहे. तर जाणून घेऊ शेतकऱ्यांकडून. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव किसान चांगदेव खोसे. मी उस्थळ खालसा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मी हे बी म्हणजे असंच मी घोडेगाव मार्केटला कांदा नेत होतो. तर तिथं माझे मित्र कंपनी आहे, आम्ही बरंचसं तिथं घोडेगाव मार्केटमध्ये जात असताना तिथं निलाव त्याच्यात आम्ही एकमेकाचे आम्ही कांदे पाहतो. तर तिथं बऱ्याचशा मित्रांचे माझ्या जयपूर पिंक म्हणून व्हरायटी त्यांनी लावलेली होती. ती पण म्हणजे जवळ दिवाळीच्या आसपास मी त्यांचे कांदे पाहिलं तर ते एकदम मला छान आणि असे सुंदर वाटले. आणि मार्केटला बी त्याची क्वालिटी एक नंबर दिसायची तिथं. बाज आपण म्हणतो ना एक नंबर जाणं असं, तर हायेस्ट भावात जात होते. आणि त्याची अशी क्वालिटी म्हणजे त्याची मी पत्ती त्या काळात पाहिली, काळी पडलेली नव्हती, अशी लालदार आणि चमकदार होती. आणि कांदा बी एकदम खूप टिकवणीचा सारखा होता. म्हणून मी स्वतः त्यांच्या शेडवर जाऊन त्याची पाहणी केली, शेडमध्ये सगळे हे केलं तर त्याचं मला चांगलं वाटलं बियाणं. आणखी मी मग आणखी मित्र कंपनीला यांना त्यांना हे केलं. आणि आमचे मित्र आहेत नेवाशाला किसनगिरी कृषी सेवा केंद्र म्हणून यादव पाटील, त्यांना मी याच्याविषयी थोडं माहिती घेतली, ते त्यांनी मला माहिती दिली. तर ते म्हणे चांगली व्हरायटी, तुम्ही एक वेळेस त्याचं हे करून बघा. तर मी मग ते बी घेतलं आणि मी ऑक्टोबरमध्ये याचं बी टाकलं होतं आमच्या याच्यामध्ये. तर ते बी टाकल्यानंतर मला त्याची पुरी 100% उगम क्षमता आली ते बियाची. आणि मी 10 किलो बी घेतलो त्याचा. आणि नंतर माझं कमीत कमी 7 एकर 10 किलोमध्ये लागण झाली. तर त्याच्यातलं माझं आता 6 एकर मी हार्वेस्टिंग करून हे केलं आणि 1 एकर माझं सुरुवातीला लावलं होतं मी, ते टायमाला ते जागेवर कांदा दिला तो माझा 18 रुपयांनी जागेवर कांदा गेला पहिला.
पहिलं
हां, आता हा माझा 6 एकर कांदा आहे, त्याच्यातला आता मी 2 एकर माझं भरायचं बाकी आहे, 4 एकरातलं भरू राहिलो. तर माझं 4 एकरमध्ये माझे 4 टक्के टेलर आहे, 3 टन बसतं त्याच्यामध्ये, असे 28 टेलर शिगलवून निघले. म्हणजे कमीत कमी मला 1 एकर 21 टन ॲव्हरेज बसले आता सध्या याच्यामध्ये, 21 टन.
21 टन.
हां, आणि कांदा एकदम सुंदर आहे. आता सध्या बी पाहिला ना तुम्ही, याचं पत्ती आहे त्याची, तुम्ही किती पत्ते काढायच्या काही करा तरी पत्ती याला चमक आहे. दरवर्षीच्या तुलनेमध्ये बी त्या कांद्याला एकदम चमक आहे आणि लाल आहे. आणि मार्केटला सुद्धा एकदम चांगलं याचं मला भेटतं, मोबाईलला भेटेल त्याचं असं आहे. आता माझी पहिलीच वेळ आहे कांदा घेण्याची, पण माझ्या मित्रांनी नाही केलं तर त्यांचे बी त्याचे मला चांगले सांगतात ते बी. आता मला बी त्याचे म्हणजे वाटतंय बुवा असं, म्हणजे एकदम चांगला कांदा राहिला.
बरोबर.
दरवर्षी पद्धतीने टणक आहे, निब्बर आहे, असा लवचिक असं काही हे नाही झाला म्हणजे. आणि मी आता पोळी आता आमच्या 15 दिवस झाले पोळी, दरवर्षी आमचे कांदे त्याच्यामध्ये सडण्याचं प्रमाण जास्त निघतं. तर यंदा माझं म्हणजे एक बी कांदा आता तुम्हाला मी माझ्या पोळी आज सध्या भरा नेऊन दाखवतो, एक बी कांदा माझा बाहेर फेकले नाही गेला. आणि त्याला आपण म्हणतो ना, जोड कांदा झालं, हे झालं, डेंगळे पद्धत काहीच नाही लगेच, एकदम सुंदर आहे असं.
तुम्ही समाधानी आहात का?
एकदम समाधानी आहे. आता ॲव्हरेज इतकं भेटलं म्हटल्यावर समाधानीच आहे ना. आणि त्याला ॲव्हरेज भेटून बी कांदा एकदम कलर वगैरे एकदम मस्त आहे.
कलर वगैरे? इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
इतर शेतकऱ्याला मी हेच सांगू शकतो, तुम्ही ना जयपूर पिंकचं आहे ना वाण एकदम चांगला आहे. तुम्ही पुढच्या आता याला तर तुम्ही थोडं थोडं होईना पण ट्राय करून पहा, एकदम चांगला आहे. आता मी तर पुढच्या वर्षी 100% आता ट्राय करणार आहे.
बरोबर.
आता माझं यंदा जवळजवळ 25 एकर कांदा होता, तर मी याच्यात 7 एकरच्या वर्षी त्याच्यात ते नियोजन केलं होतं. तर त्या तुलनेत मला क्वालिटी चांगली वाटली सगळ्या कांद्यापेक्षा.
बरोबर.
तुम्ही पण याचं लावायला काही अडचण नाही.
ओके, धन्यवाद.
हो.